तर इकडे बघा भुईमुगाच्या शेंगा खाणं चालू आहे पिऊच्या. हा, आणि खूप खूप तब्येत खराब आहे, काहीच पचत नाहीये तिला, थोडा त्रास होतोय. तुझी गाडी दाखवायची का? बर, तर मामा आणि मामी चालले गेलेले त्यांच्या घरी सकाळ सकाळी. तर कोमल बसलेली आहे, कोमलला विचारूया आपण काय कोमल नियोजन काय आहे तुझं?
कशाचं कशाचं
बेबी शॉवरला जायचं
अजून काय ठरलं नाही.
ठरलेलं नाहीये, जायची आहे तर ते चालू आहे. म्हणजे बाळाला बरं नाही बाबा, जरा लय परेशान चालू आहे दोन दिवसापासून, दोन का तीन. नमस्कार कर चल बेटा.
राम राम.
हा नमस्कार करा, नमस्कार. कोणाकडे जायचं? आई आंघोळीला येतो म्हणते का? तर चला आज आमच्या महालक्ष्मी जात आहे त्यांच्या घरी. तर इकडे कोमल आहे, इकडे राणी पण आहे.
लाइटिंग बंद केली का?
हा थोडं लाईट लप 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 झप लप झप करताना तुम्हाला डोळ्याला त्रास होईल थोडा, पण ठीक करूया ॲडजस्ट काहीतरी. कोमल कुंकू वगैरे लावतीये आणि लगेच हां लाईटिंग बंद झाली ना?
बंद करू का? काय लाइटिंग बंद करू का? नाही.
नाही ठीक आहे, राहू दे. आता पुढच्या वर्षी येते ना आमच्या घरी या. नाही ठीक आहे, राहू दे आता.
गेलं तर बारा महिन्यावर भाऊ आता.
हा ना पुढच्या वर्षीच ना मग.
हम्म.
हे उचलून ठेव ना पहिले खालचं.
हो नाही.
नाही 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 पाहून ठेवतो.
कर लाईटीन बंद कर.
केली केली ती बंद करते.
परी कुठे? परीला सांग ना चालल्यात म्हणा महालक्ष्मी घरी त्यांच्या.
आराम आराम कोमल.
हो आरामानच कर. परी, हे परी, ते महालक्ष्मी चालले घरी, चल लवकर, चल लवकर लवकर चल, ते चालले त्यांच्या घरी चालल्यात, चल लवकर. त्यांना बाय करणे एकदा महालक्ष्म्यांना. नाही येत का? नाही येत का? जाऊ दे, नको येऊ मग, चल मग. तुला उठ म्हणलं उठत का नाही? चल लवकर बाय कर त्यांना लवकर, चल. ते चालल्या पुढच्या वर्षी येते आता. तुला का रडतीयस? तुला यायचं नाही का? यायचंय ना? हा मग रडायचं नाही मग. चल हटा आता, तिला बाय करू दे एकदा. हं, चल. हा चल, पाय पड खाली बसून, खाली बसून पाय पड, चल लवकर पाय पड, पहिले पाय पड, जे जे कर. हा हा बाय कर त्यांना आता, बाय कर, बाय कर ना महालक्ष्म्यांना.
इकडं पाय पड महालक्ष्मीच्या रे भाऊ. जे माय माझ्या
पुढच्या वर्षी लवकर या म्हणा.
आम्ही वाट पाहतो म्हणा.
हा हालून घे कोमल, थोडं हालून घे, हालून घे त्यांना, हालो पहिले. ठीक आहे चला, आम्ही आता काय करतो, यांना उतरवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला कोमल काढायचे का? चला मित्रांनो, नमस्कार नमस्कार करा करा नमस्कार.
नमस्कार.
गुडगल नमस्कार करा.
नमस्कार.
कोणती गुडगल करणार आहे नमस्कार? दोन्हीपैकी
मोठी.
मोठी तर करतीस बाबा, मी छोटीला करत सांगतोय. नमस्कार. एक सेकंड थांबा, मी काय केलंय, सिनेमॅटिक मोड ऑन केलाय, थांबा. तर इकडे बघा भुईमुगाच्या शेंगा खाणं चालू आहे पिऊच्या. हा, आणि खूप खूप तब्येत खराब आहे, काहीच पचत नाहीये तिला, थोडा त्रास होतोय.
हो, खोकला येणं चालू आहे तू.
तुझी गाडी दाखवायची का? बर. तर मामा आणि मामी चालले गेलेले त्यांच्या घरी, सकाळ सकाळीच गेलेत, त्यांच्या काही जायचा मी व्हिडिओ घेतला नाही. म्हटलं चला आज तुमच्यासोबत थोडं डिस्कशन आणि मेन विषयावर बोलूया. थांब रे थांब रे, मी बॅक कॅमेरा ऑन करतो आणि रुद्रासोबत चर्चा करतो. चला. आणि या पाखरूला थोडा राग आलेला आहे. पाखरू इकडे बाळा, चल
हो, राग येते का?
चल पिल्लू,
पप्पाचा पप्पाचा राग आला तुला?
चल लवकर. हातात लिहून देऊ का?
हातावर लिहून देतो आणि तुमचा मोठा पेन पाहिजे.
बर, पहिले मला सांग तुला काय आणलं पप्पाने काल, खेळणी काय आणली दाखव तू. बापरे, खेळ भांडे आणले काय? मज्जा आहे बाबा.
कुकर दाखवून बाळा, कुकर कुकर दाखवून.
हम्म हे बघा, हे खेळ भांडे परीला आणले. आणि रुद्राला काय आणलं? रुद्र तुला काय आणलं दाखव रुद्र.
रुद्र तुला काय आणलं दाखवून मामाला.
जेसीबी आणली काय? बापरे.
आणि पिऊर काय आणलं पिऊला?
पिऊला काय नाही आणलं. ऋतूला ऋतूला काय नाही आणलं.
पिऊला निकर आणलं.
हम्म.
पिऊन ऋतू सध्या खेळत नाहीये.
त्याला मारलाय ती म्हणू का म्हणू.
हो ना हो ना. आणि तुम्हाला आम्ही एक गोष्ट सांगतोय की बऱ्याचशा कॉमेंट्स येत आहे आई
सॉरी सॉरी.
हा.
की तुम्ही जाणार आहे का नाही तर इजू भाऊकडं
कुठं जाणार आहे ना?
जाणार आहे का? पण मला तर पक्का नाही वाटायला अजून.
कशाला? तुझी भाऊची तिथं ना जाते की नाही आपले?
हम्म आई जाईनच, आम्ही नाही गेलो तरी आई जाईन नाही काही.
हा, मी मनीषा जाते.
हा, तर कोमल बसलेली आहे, कोमलला विचारूया आपण. काय कोमल, नियोजन काय आहे तुझं?
कशाचं कशाचं
बेबी शॉवरला जायचं
माझं काय ठरला नाही.
ठरलेलं नाहीये. विषय काय तुम्हाला सांगतो आम्ही. पिऊची तब्येत खराब आहे, रितूची पण तब्येत खराब आहे, तर कदाचित आमचं कॅन्सल होण्याच्या मार्गावर आहे. किती घ्यायला हे लगे तर आमचं कदाचित कॅन्सल होण्याच्या मार्गावर आहे, पण बघूया काय होतंय तर.
बेस्ट.
पण मनीषाताई थांबलेली म्हणजे मनीषाताई जाणार आहे. मनीषा तुम्ही जाणार आहे का?
तुमचं कपडे दिले भाऊ तिकडे.
बर, तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? मी लावून देतो.
मी जोडून देते, मी जोडून देते.
तर काल विषय काय झाला माहिती आहे का? काल माझी तब्येत अचानक खराब झाली होती थोडी, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही. थोडा आराम करायचा निर्णय घेतला आहे, त्यामुळं व्हिडिओ तुमच्याजवळ आला नसेल त्यासाठी सॉरी.
आराम केला.
पण आता पिहू, रितू सगळ्याजणी उठलेल्या आहेत, तर चला तुम्हाला बच्चा कंपनी पण दाखवतो. परत कोमलचा अजून आवरलेला नाही आहे, तशी डोक्याला ते चॉप लावून बसलेली आहे, काय मला समजत नाही आहे कोमलचं. कोमल सोड की चॉप, चाल की लवकर.
बस सोडला.
काय करावं सांगा बरं मित्रांनो.
ते खाऊ का झोपेतून तिकडं
आणि इकडे गणपती बाप्पाची आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि विषय काय माहिती आहे का, बेबी शॉवरला जायचं का नाही इजूभाऊच्या, इजूभाऊच्या नाही सॉरी राधिकाच्या,
नाही किती माणसं
विजूभाऊच्या म्हटलं तरी काय हरकत नाही.
अ ना म्हणा ना म्हणा परू परू सरत ना परू
ज्यांनी इकडे माझं बसला कॅमेरा ते ना पळाली का राणी? हां, जी झोका झोका दे तिला. तर विजू भाऊचा इथं जो कार्यक्रम आहे, आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की पिऊ, रितू ह्या दोघी जणी आजारी पडलेल्या आहेत. पिऊचा आवाज येतोय रडायचा, ती जास्तच आजारी पडलेली आहे आणि माझी तब्येत पण थोडी खराब आहे. तर आमचं तिकडे जाणं कदाचित कॅन्सल होऊ शकतं. हो की नाही?
चार चार है ना बे?
हां नाही, कदाचित कॅन्सल होऊ शकतं. तर बघूया काहीतरी इकडे घे ग. आणि हे बघा, रडू नको ना पिऊ, रडू नको ना बा. पिऊ जोर जोरात रडतीये. आणि रितू बघा, दोघींची बी डाळ पातळ आहे बिचारींची.
ओ मा
पिऊ तर दोन दिवसात झटकूनच गेली बाबा.
आई.
नुसतं रडते रे ती.
हा, तर हे लेकराची तब्येत खराब आहे आणि कलकल करत तिकडे घेऊन जा, मला ते पटत नाहीये सध्या तरी. आणि चार दिवसानंतर परत तिकडे पुण्याला पण जायचं आहे, तर मग तिकडचं कसं करावं इकडचं कसं करावं हा विषय बसतोय. पिऊला औषध दिलं की डायरेक्ट उलटी करायला लागली ती, आणि हे सगळे प्रॉब्लेम चालू आहे आमच्यामध्ये. मग काय करावं तुम्ही सांगा बरं मित्रांनो. काय रे तू, काय रे तू, काय बेटा, कुठं जायचं तुला, कुठं जायचं सांग बरं. टकलू हैवानला केसच येईना आमच्या हैवानला लवकर.
बघ कशी पाहिजे कॅमेऱ्याकडं.
जावळ काढून आता वर्ष होईल.
नाही जाऊ का सहा महिने झाले नाही.
हम्म.
का रे गटुड्या, गटुडा आहे माझा, गटुडा आहे तू माझा गटुडा. हम्म कसं हसतं बघा, डोळेच बारीक बारीक. आमचे डोळे कधी मोठे होते काय माहिती.
काय सांगू ते कातच भरत नाही. इमनी मन डोळे उली उली.
तिला खायला काय देते ग? उकडलं का? हम्म, आण मग त्याला इकडं,
नाही नाही इकडं बसलं जरा.
आणि इकडे चल कोमल, तिला घे ग.
सोड.
आण का इकडे दोन दोन मिनिटं. हे बघा खाली बस. हाय रितू, नमस्कार. नमस्कार कर बाळा.
तू म्हणलं तू तिकडे पाहिजे
बरं सॉरी पिऊ, माझ्याकडे यायच्या. चला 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 चला. नाही आज डाळ लय पातळ आहे लय, बापरे आपटली का?
ना ना.
हे लेकरांची कल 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 दिवसभर चालू राहते, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. आणि त्याच गाडीत थोडं काम करायचं तसं जायचं मग बाहेर. आणि संध्याकाळी आज यांना गणपती बघायला घेऊन जायचे. हम्म खिचडा पूर्ण खाल्ला का? खिचडा खाल्ला का तू?
झोपा आता.
तुझी काय इच्छा आहे कोमल, जायचंय का नाही तिकडे
कुठं? तुमच्या मनावर, तुमच्या मनावर,
बेबी शॉवरला? मनावर काय, तुला पोरीची तब्येत माहिती का?
लागेल ऐकत जाईल जरा.
हम्म काय वाटतं मग?
तुम्ही ठरवा.
आम्ही काय ठरवलं सांग बरं. तुमचं काही पर्सनल मत पाहिजे का नाही?
नाही,
नाही पाहिजे का? पर्सनल मत नाही पाहिजे म्हणते ती. आणि बघूया आता काय होतंय काय नाही. चला मी तुम्हाला काय करतो, एक थोड्या वेळानंतर परत भेटतो.
पुढे जसं दोन.
मूड चांगला आहे म्हटलं तर थोडं नमस्कार वगैरे करून घेऊ. नमस्कार कर परी एकदा, पिऊ नमस्कार कर, नमस्कार करा, नमस्कार.
नमस्कार कर.
तिला लागली होती भूक म्हणून ती रडू लागली होती. नमस्कार कर चला, मग तुम्हाला चॉकलेट देतो मी. नमस्कार.
चॉकलेट नाही कळलं आम्हाला.
मग काय कळतं? कळतं काय तुम्हाला? हा आता एक एक लेकराला आंघोळ करायची आहे, तर ते चालू आहे. म्हणजे बाळाला बरं नाही बाबा, जरा लय परेशान चालू आहे दोन दिवसापासून, दोन का तीन. नमस्कार कर चल बेटा.
राम राम.
हा नमस्कार करा, नमस्कार. कोणाकडे जायचं? आई आंघोळीला येतो म्हणते का? निघली आहे बाय, जा दीदी सोबत जा. हा तुम्ही सांगा ना तर पटकन, काय तुम्हाला काय करायचं, तुम्हाला यायचंय का नाही तिकडे?
पुढं
यांचं मला काहीच कळा ना मित्रांनो. हे काय माहिती का, तटस्थ राहतात, म्हणजे ओम भाऊच्या डोक्यावर खापर फोडायला मोकळे होऊन जातात सगळेजण.
खापर फोडायला असं काय म्हणतो का तू? कोणत्या शब्द वापरतो का रे?
आमचं ऐकत नाही तुम्ही. हा
आणि जायचं नाही, मग सांगायचं स्पष्ट सांगा तुम्हाला इच्छा आहे की नाही तर.
नाही ना, ऐकत नाही ना, म्हणून तर सांगत नाही मग.
तू जायचं तुले, जायचं तुले.
हा नाही.
नाही म्हटले इजू भाऊच्या यायला जायचं नाही. का नाही जायचं?
हा नाही, आता मी कारण नाही देत, नाही म्हटलं ना तुम्ही.
का नाही जायचं? ती नाही बोलली मित्रांनो, आता काय करू सांगा. आता
तुम्हीच तर मोठं कारण सांगितलं पिऊचं दुखतं म्हणून.
बघा, आता असं विषय आहे. बोलायला दोन मिनिटं जर बोल, सांग काय कोणाचं दुखतंय काय.
काय बोलू? मग अवतार नीट नाही, मला अजून वेणी घालायची, केस विचारायची अजून. ह्या आंघोळ्या चालल्या तर तुला आंघोळ पिऊला नेलं वाटतं राणीनी बाहेर.
माहेरी जायचंय कोमलला म्हणून ती नाही म्हणतीये.
नाही, मला नाही जायचं, कुठंच नाही जायचंय मला.
लांब धर ना जरा.
मला नाही जायचंय माहेरी. यांचं चाललंय माहेरी जा, त्यांना जायचं असून फिरायला म्हणून ते मला म्हणतात जा माहेरी. तुम्हाला जायचंय कुठं माहेरी फिरायला? हा,
जायचं ना माहेरी, जा मग.
त्यांना जायचंय फिरायला, ते मला म्हणताय की तुझा माहेरी, म्हणजे त्यांना फिरता येईल मस्तपैकी सात आठ दिवस. शर्ट बाहेर आहे तुमचे,
दे ना मग,
आत का म्हणून शर्ट राहिले?
दे ना मग पटकन दे जरा, कुठलंही आण एखादं, चल.
कोणतं घालता पण?
तर काय करावं मित्रांनो सांगा बरं तुम्ही.
येऊ घालतो का?
आवाज कमी करा की ओ बापांनो, नुसतं टीव्ही चालू ठेवता बाबा हे.
किती काय समजत नाही बा मला.
हा, आणि हा रुद्र बाळ आहे ना, हा खूप परेशान करायला लागला आजकाल. काय रे,
चांगलं लागत नाही मला खाली.
तो बी आजारी पडला काय? आम्हाला तर अर्धा प्रॉब्लेम इथं पाण्यानंच व्हायला लागलाय, काय करू सांगा बरं.
काहीच खायला नाही. खा पाण्यानं
कारण की आमचं फिल्टर जे आहे आम्ही तिकडे लावलेलं आहे, तिकडे म्हणजे पुण्याला घेऊन गेलेलो आहे. तर इथं फिल्टर वगैरे नाही, इथं फक्त जारचं पाणी पिणं चालू आहे. हे शर्ट याच्यावर मॅच होईल का बरं कोमल?
होतं ना भाऊ.
तुला जायला नेऊन घालीन गाडीनं.
छान आणि एखादं मस्त असं टी शर्ट फुल स्लीव.
तिला आणा ना.
वर चले शेत आहे तुझ्याशी.
हां, तर आज नाही का आपल्याला बाहेर जायचं आहे थोडं, मी तिकडचा व्हिडिओ घेईलच थोडं, कुठे जातो तुम्हाला सांगेलच.
घे बा, घे बा.
हां,
इले दिलं, इले याला येऊ नको,
त्याचं लय नाटके राहते. हां, त्याचे लय नाटके राहते, हिची हे खात नाही ते खात नाही, नुसतं रडत राहतो.
याला येऊ नको.
कोणतं आणलं? हे आणलंय बघा, दरगे पकड.
काय चालू आहे का?
काय हा ना चालू दे जरा तू.
भाऊने खाल्लं का सफरचंद? भाऊने
कोण एखादं का?
तुम्ही
आज मला ऍपल सफरचंद काहीच दिलं नाही, काय सांगू तुम्हाला
मी तेच तर काढून दिलं नाही, खराब चाललं ते.
हम्म
मित्रमंडळींनो.
हो ना खाली.
हम्म माग
घे चिरून दे भाऊ.
माझ्या बायकोचं माझ्या बायकोचं ध्यानच नाही माझ्याकडे, झाले चार दिवस आज.
मग कोणाचं कोणाकडे ध्यान नाहीये हे सगळ्यांना माहित.
नाही रे, पिऊ नाही बाबा.
हा,
घे रे तू.
पिऊचं दुखत म्हणून.
नको संपू.
फॅन गिन काही लावा ना बापांनो.
थंडी किती वाजायली भाऊ.
गार वारा सुटलाय.
हो आणि ते पिऊ झाली तिची आंघोळ. हा, तर इजू भाऊकडे जायचं का नाही अजून हे पक्क नाहीये. बघूया काय होतंय काय नाही. अजून एक दिवस
एक दिवसाची गोष्ट आली तू पक्क नाही पक्क नाही स्वस्तावं लागेल बाबा.
हो ना, मग आता आज होईल.
एका दिवसात उद्या कार्यक्रम परत.
हा ना,
एका दिवसानं काही होत नाही, बरोबर आहे. पण त्या पिऊला किती सर्दी झाली,
हा ते मान्य करतो ना, हम सक नक्की नाही नक्की नाही.
डबल पाणी चेंज झालं, डबल सर्दी वाढली, काय करायचं?
हे बघा,
तेच नाही चांगलं लागायला
हे इन्फेक्शन आहे की राजनवाडी आहे मला सांगा बरं कमेंटमध्ये.
तेच काय नाही.
राजवाडी.
लयच आग व्हायला लागली डोळ्याची.
लेकरा दुखत नाही बाबा.
नाही तर काय सगळं दुखणं चालू आहे घरामध्ये, काय करावं अशात.
एकच झालं एकच
आणि या परी शाळा पण किती दिवस झाली बुडेल, पंधरा दिवस झाले आता. बापरे. चला बाबा, ती असे स्पेशल शाळेवर नाही बाबा, पहिली दुसरी तिसरी पाचवी दहावीला, ती नर्सरीमध्ये म्हणून ठीक आहे बाबा, जाऊ द्या, थोडंफार थोडंफार होत असतं.
तुला आंघोळ घालाय काय?
हां. आणि हो, ज्याही लोकांना मला मेसेज केली की दादा आम्हाला ते गुढी बघायची होती, आमच्याविषयी विचारायचं होतं, तर त्यांच्यासाठी मी सॉरी. पुढच्या वर्षी महालक्ष्मी बसल्या की तुम्ही लागलीच आमच्या घरी येऊन जा आणि दुसऱ्या दिवशी या आणि चेक करा, असं माझं म्हणणं आहे.
दुसऱ्या दिवशी.
पुढच्या वर्षी महालक्ष्मी कुठं असतील हे तुम्हाला येणाऱ्या दिवसात कळेलच, इथं असेल का पुण्याला असेल बघूया. चला आता मी काय करतोय, मला निघायचं आहे लगेच
तुला घालून राहिली काय?
आणि आईचं तिकडे आंघोळ घालणं चालू आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात परत भेटतो, ठीक आहे.